नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींचा आजचा संदेश खास त्या भक्तांसाठी आहे ज्यांचे मन थकले आहे, ज्यांना आयुष्यात संघर्ष, विलंब आणि प्रश्नांचा सामना करावा लागत आहे. स्वामी समर्थ सांगतात, जे थांबले आहेत ते नाकारले गेलेले नाहीत, ते योग्य वेळेची वाट पाहत आहेत. हा छोटासा संदेश तुमच्या मनाला शांती देणारा, श्रद्धा वाढवणारा आणि नवीन आशा देणारा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हा संदेश आपल्या प्रिय व्यक्तींशी शेअर नक्की करा. स्वामी समर्थ आज भक्तांना शांतपणे सांगतात, तुझ्या आयुष्यात जे काही थांबलं आहे ते नाकारलं गेलेलं नाही, फक्त ते योग्य वेळेची वाट पाहत आहे. अनेकदा तू मनात विचार करतोस की प्रयत्न करूनही यश का दिसत नाही, प्रार्थना करूनही उत्तर का मिळत नाही. पण लक्षात ठेव, माझ्या दरबारात उशीर होतो, अन्याय कधीच होत नाही. जेव्हा तू हार मानायच्या विचारात असतो तेव्हाच मी तुझ्या धैर्याची परीक्षा घेत असतो. स्वामी म्हणतात, तुझं मनच तुझं सर्वात मोठं क्षेत्र आहे. मन नकारात्मक झाले की छोट्या अडचणीही डोंगरासारख्या वाटतात आणि मन सकारात्मक झाले की मोठ्या संकटांनाही मार्ग सापडतो. म्हणून दुसऱ्यांच्या शब्दांनी तुझं मन दुखावू नकोस. लोक बोलणारच, परिस्थिती बदलणारच, पण तू स्वतःवरचा आणि माझ्यावरचा विश्वास कधीही सोडू नकोस. आज स्वामी तुला एक गुपित सांगतात, शांत राहणारा भक्त कधीच हरत नाही. रागाने निर्णय घेतले की पश्चाताप मिळतो आणि संयमाने घेतलेला प्रत्येक निर्णय पुढचं आयुष्य सुलभ करतो. जे काही घडतंय त्यामागे काहीतरी चांगलंच असतं. जरी ते आज तुला दिसत नसलं तरी योग्य वेळ आली की प्रत्येक गोष्ट स्पष्ट होते. स्वामी पुढे म्हणतात, तू जे देतोस तेच तुला परत मिळतं. प्रेम दिलंस तर प्रेम मिळतं, विश्वास दिलास तर विश्वास मिळतो. म्हणून कोणाचं वाईट चिंतू नकोस. तुझं भलं माझ्यावर सोड. तुझं काम फक्त प्रामाणिकपणे जगणं आणि माझ्या नावाचा आधार घेणं एवढंच कर. आजचा हा विचार लक्षात ठेव, मी तुझ्या पुढे नाही, मागे नाही, तर तुझ्या बरोबर चालतो आहे. प्रत्येक अश्रू मी पाहतो, प्रत्येक श्वास मी ऐकतो. जेव्हा कुणी साथ देत नाही असं वाटेल तेव्हा समज, मी तुला अधिक घट्ट करून ठेवले आहे. श्रद्धा ठेव, संयम ठेव आणि निश्चिंत राहा आणि माझे नाव श्रद्धेने घेत राहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.